नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये जीवाला त्याने जे काही केलं आहे त्याचा पश्चाताप होत आहे आणि विक्रमची तो माफी मागतो. मी चुकलो आहे बाबा, मी खूप मोठी चूक केली आहे. तुम्ही जी शिक्षा मला द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. विक्रम म्हणत असतो, ठीक आहे, तू जी शिक्षा देईल ती शिक्षा भोगायला तयार आहेस, तर आजपासून तू ऑफिसमध्ये यायचं आहेस आणि ऑफिसमध्ये येऊन तू मान मोडेपर्यंत काम करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही जीवा. ही तुला आता शेवटची वॉर्निंग आहे आणि आता तुला हे काम करावंच लागणार आहे. तर जीवासुद्धा ह्या अटीला मान्य झालेला आहे आणि तो ऑफिसमध्ये काम करायला तयार झालेला आहे. विक्रम जीवाला वॉर्निंग देऊन रागाने रूममध्ये निघून जातो. तर नंदिनीला जीवाचं वाईट वाटत असतं. जीवाने त्याचे स्वप्न मारून आनंद निवास वाचवले. तर पार्थ इथे काव्यावरती चिडलेला आहे आणि पार्थ म्हणत असतो, आपण अख्खी दिवाळी एकमेकांसोबत सेलिब्रेट केली, तुम्हाला एकदाही असं वाटलं नाही का की पार्थला ही गोष्ट सांगून पाहावी? तुम्हाला इतका विश्वास नाही आहे का माझ्यावरती? एकदा तरी तुम्ही मला म्हणायचं होतं की ताईच्या आणि जीवाच्या आयुष्यात इतका मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आता मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही, तुम्हाला जे करायचं आहे ते करा आणि माझ्याकडे बोलायला येऊ नका. काव्या पार्थचा राग घालवून त्याला समजून सांगेल का आणि पार्थ समजून घेईल का?